नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
देव मोगरा मातेचे दर्शन घेऊन गावी परत येणाऱ्या भाविकांच्या दुचाकीला भरधाव वाहनाने धडक दिली. या अपघातात लाखापूर येथील दुचाकीस्वार दोघे जागीच ठार झाले आहे. ही घटना अक्कलकुवा तालुक्यातील कवली गावाजवळ घडली असून अनोळखी वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाशा येथील ग्रामपंचायतीची आयोजित केलेली ग्रामसभा अंगणवाडीच्या पोषण आहारात आढळलेल्या माशांसह परिसरात उभारण्यात येणाऱ्या सिमेंट व केमिकल प्रकल्पावरून चांगलीच गाजली. ग्रामस्थांनी सिमेंट प्रकल्प व केमिकल फॅक्टरीला तीव्र विरोध केला. सदर प्रकल्पांना ठराव न देण्याचे जाहीर करण्यात आले. तसेच अंगणवाडीतील पोषण आहारात आढळून आलेल्या माशांप्रकरणी संबंधित अंगणवाडी सेविकांना सूचना देऊन चांगला आहार देण्याचे सांगण्यात आले. नंदुरबारातील सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयात व्यापाऱ्यांकडून आर्थिक लूट केली जात असल्याचा आरोप जमीन आणि बांधकाम व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांनी केला आहे. तसेच वेळेवर कार्यालयात न येणाऱ्या अधिकाऱ्यांमुळे नागरिकांची गैरसोय होत असल्याची तक्रार जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. विसरवाडी ग्रामपंचायत, व्यापारी व नागरिक यांच्या वतीने ग्रामपंचायतीच्या पटांगणात श्रद्धांजली कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी क्रूबाचे चेअरमन बकाराम गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, दीपक सैंदाणे, ग्रामपंचायत सदस्य दीपेश गावित, ग्रामविस्तार अधिकारी सोनवणे, सार्वजनिक हायस्कूलचे कर्मचारी, व्यापारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी 2 मिनिटे स्तब्ध उभे राहून स्वर्गवासी अजित पवार यांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच विसरवाडी येथील बाजारपेठ सकाळपासून दुपारी 11 वाजेपर्यंत बंद ठेवून श्रद्धांजली वाहण्यात आली. तळोदा येथील राजपथावरील श्रीराम चौकात बस थांबा देण्यात यावा, अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक कपिल कर्णकार यांनी केली आहे. याबाबत वाहतूक नियंत्रक विनोद जावरे यांना निवेदन देण्यात आले आहे. रस्त्यालगत लोटगाड्या, वाहने व साहित्य ठेवणाऱ्यांसह बेदरकापणे वाहन चालवणाऱ्या 171 जणांविरुद्ध जिल्हाभरात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. 3 दिवसात ही कारवाई पोलीस विभागाने ठिकठिकाणी केली आहे. वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी पोलीस विभागाने कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. शहादा येथील शेठ व्ही. के. शहा विद्यामंदिराचे माध्यमिक शिक्षक जयेश सतीश देवरे यांना पीएचडी पदवी प्रदान झाली आहे. शिक्षक जयेश देवरे यांनी न्यूरोडिजनरेटिव्ह रोगांच्या उपचारासाठी बायोॲक्टिव्ह हेटेरोसायक्लिक संयुगाचे संश्लेषण आणि वैशिष्ट्यीकरण या विषयावर संशोधन सादर केले. या संशोधनातून शिक्षक जयेश सतीश देवरे यांना पीएचडी पदवी मिळाली आहे. या यशाबद्दल त्यांचे कौतुक होत आहे.
2 दिवसांपूर्वी झालेल्या भीषण विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे निधन झाले. आता या विमान अपघातावरून मतमतांतरे व्यक्त होत आहेत. काहींना हा घातपात वाटत आहे. या चर्चेदरम्यान सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. या प्रकरणाची सीआयडी चौकशी सुरू करण्यात आली आहे. राज्यातील खेळाडूंना शासकीय सेवांमध्ये मिळणाऱ्या 0.5% आरक्षणाचा लाभ अधिक सुलभ, पारदर्शक आणि जलदगतीने मिळवून देण्यासाठी राज्य शासनाने क्रीडा ई प्रमाण ही अद्ययावत प्रणाली विकसित केली आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेल्या या प्रणालीमुळे आता खेळाडूंच्या प्रमाणपत्रांची पडताळणी मानवी हस्तक्षेपाशिवाय डिजिटल पद्धतीने होणार आहे, अशी माहिती जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील यांनी कळविले आहे. बालविवाह पद्धतीमुळे समाजामध्ये अनेक समस्या निर्माण होतात, प्रामुख्याने ज्यात मुलींच्या आरोग्यविषयक समस्या व मुलांना कायद्याअंतर्गत अडचणी येतात. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात डाकीणसारखा अंधश्रद्धेचा प्रकार अनेकदा समोर आला आहे. यामुळून बालविवाह व अंधश्रद्धा दोन्ही समस्या सोडवण्यासाठी रासेयोचे समन्वयक व विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जनजागृती करावी, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव महेंद्र पाटील यांनी केले. नंदुरबार शहरातील रज्जाकप पार्कमध्ये हमदर्द फाउंडेशन व हाशमी कमिटीतर्फे सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन हाजी सय्यद महम्मद शफी बापू मेमोरियल ट्रस्ट गुजरात, हमदर्द फाउंडेशन नंदुरबार आणि हाशमी कमिटी नंदुरबार यांनी केले. या सोहळ्यात 9 जोडप्याचा विवाह मुस्लिम पारंपरिक विधीनुसार लावण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नंदुरबार शहरातील मुस्लिम समाजातील धर्मगुरू, सामाजिक क्षेत्रातील समाजसेवक व सर्व जबाबदार घटकांनी परिश्रम घेतले. या सोहळ्यातून अनावश्यक खर्च टाळण्याचा संदेश समाजाने दिला. नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात दिनांक 1 फेब्रुवारी वाजता छात्र संगीत विद्यालयाच्या वर्धापन दिनानिमित्त नाद सप्तक संगीत कार्यक्रम होईल. या रोजी सायंकाळी 5:30 वाजता कार्यक्रमाचं उद्घाटन माजी खासदार डॉक्टर हीना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित यांच्या हस्ते होईल. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, पत्रकार रमाकांत पाटील, डॉक्टर दीपक अंधारे, राजेश पुराणिक आदी उपस्थित राहणार आहेत. नंदुरबार येथील सुपुत्रा डॉक्टर भूषण संजय गुमाने यांनी वैद्यकीय शिक्षण क्षेत्रात यश संपादन केले आहे. MBBS वैद्यकीय पदवी ही किर्गिस्तान येथे यशस्वीरित्या पूर्ण केली आहे.
ST महामंडळातील चालकांच्या मद्यपानाच्या प्रकारांबाबत गंभीर दखल घेत राज्य परिवहन महामंडळाच्या मुख्यालयाने कडक कारवाईचे निर्देश दिले आहेत. प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याने राज्यातील सर्व आगारांत चालकांची कर्तव्यावर जाण्यापूर्वी ब्रेथ अॅनालायझर चाचणी अनिवार्य करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कर्तव्यावर असताना मद्यपान करणाऱ्या चालकांविरुद्ध तातडीने आणि कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश मुख्यालयाकडून जारी करण्यात आले आहेत. राजस्थान राज्यातील चावंड येथे वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या पुण्यतिथीनिमित्त मध्यरात्री समाधीस्थळी पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पाचोराबारी येथील केडी गावित माध्यमिक विद्यालयात IAS होणारच हा कार्यक्रम घेण्यात आला. त्यासाठी प्राध्यापक डॉक्टर नरेशचंद्र विठ्ठलराव काठोळे अमरावती, इंजिनियर शांतीलाल महाजन, इंजिनियर मधुकर माळी, आर्किटेक्ट जाधव नंदुरबार हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मणिकर्णिका आर्ट गॅलरी झाशी यांच्या वतीने नुकतेच नॅशनल ऑनलाईन आर्ट प्रदर्शन व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत देशभरातील अनेक कलावंतांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत भालेर येथील राधेश भूपेंद्र पाटील याने आपल्या उत्कृष्ट तैलचित्रकलेद्वारे विशेष ठसा उमटवत प्रथम क्रमांक पटकावला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.